कर्जत शहराचे ग्रामदैवत संत श्री सद्गुरू गोदड महाराजांच्या पावनभूमीमध्ये कर्जत जामखेड तालुक्याचे भाग्यविधाते, लोकप्रिय आमदार आणि माजी मंत्री प्राध्यापक राम शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्ताने प्रवीण घुले पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक 12 जानेवारी रोजी सायंकाळी 6 वाजता कर्जतमध्ये मनोरंजनाच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. कर्जतमध्ये राजमाता जिजाऊ ग्रामविकास प्रतिष्ठान व प्रवीण घुले पाटील मित्रमंडळाचे अध्यक्ष महेश तनपुरे यांच्या वतीनं फाळके पेट्रोल पंपाशेजारी होम मिनिस्टर आणि हिंदी मराठी गीतांवर प्रसिद्ध अभिनेत्री मानसी नाईक, रुपाली भोसले व अभिनेता प्रियदर्शन जाधव यांच्या डान्सचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमामध्ये लकी ड्रॉ काढण्यात येणार असून बक्षिसामध्ये स्कूटी, फ्रीज, वॉशिंग मशीन हे बक्षिसे आंबी जळगावचे सरपंच विलासाप्पा निकत यांच्या वतीनं ठेवण्यात आले आहेत. तर विनोद दळवी यांच्या वतीनं 20 पैठणी आणि महेंद्र आप्पा धांडे यांच्या वतीनं 20 सोन्याचे नथी अशी मोठमोठी बक्षिसं वाटली जाणार आहेत. तर या कार्यक्रमाचा आनंद नागरिकांनी घ्यावा असं आवाहन कार्यक्रमाचे आयोजक राजमाता जिजाऊ प्रतिष्ठानचे अध्यक्ष व प्रवीण घुले पाटील मित्रमंडळाचे अध्यक्ष महेश तनपुरे, विलासाप्पा निकत, विजय मोरे, अमोल भगत, अमोल कदम, राजू बागवान, भोपाभाई सय्यद, गणेश वाळुंजकर, मुन्नाभाई काझी, दादासाहेब सुरवसे, रिकी पाटील, जय गोहेर, दीपक बोराटे, रामभाऊ जहागीरदार, सौरभ पाटील, शिवम कांबळे, गणेश क्षीरसागर, सुजित घोरपडे, जोयाभाई सय्यद, प्रणीत पाटील, प्रमोद पठाडे, यश पाटील, दत्ता गोडसे, शेखर पठाडे, चंद्रकांत शेलार, धनंजय भगत, अनिकेत थोरात, माजिद पठाण यांच्या वतीनं करण्यात आलं आहे.
गुरु गोदड महाराज यांच्या पावनभूमीमध्ये कर्जतला 12 तारखेला आदरणीय माजी मंत्री राम शिंदे साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं होम मिनिस्टर व डान्सचा सांस्कृतिक कार्यक्रम कर्जत शहरामध्ये ठेवलेला आहे. या कार्यक्रमासाठी आपल्या सगळ्यांचं मनोरंजन करण्यासाठी उपस्थित असणाऱ्या आघाडीच्या अभिनेत्री मानसी नाईक, रुपाली भोसले, प्रियदर्शन जाधव हे उपस्थित राहून आपल्या सगळ्यांचं मनोरंजन करणार आहेत. या कार्यक्रमाच्या आयोजक राजमाता जिजाऊ प्रतिष्ठानच्या माध्यमातून हा कार्यक्रम या ठिकाणी अतिशय महिलांना उत्साह देणारा आणि महिलांसाठी अतिशय चांगले बक्षीस असणारा कर्जत शहरात आणि तालुक्यात पहिलाच कार्यक्रम या निमित्तानं होतोय. त्याच्यासाठी पहिलं बक्षीस स्कूटी ठेवलेली आहे, दुसरं बक्षीस फ्रीज आहे आणि दुसरं बक्षीस या ठिकाणी वॉशिंग मशीन आहे. अशा पद्धतीचे बक्षीस हे मोठ्या प्रमाणात असतानाच 20 पैठणी आणि 20 सोन्याच्या नथ या निमित्तानं बक्षिसाच्या स्वरूपात आमच्या माता भगिनींना, महिलांना मिळणार आहेत. हे सगळं करत असताना याला सहकार्य करणारे विलासआप्पा निकत, महेंद्र आप्पा दांडे, विजूबाप्पू मोरे, अमोल भगत आणि आयोजक या ठिकाणी मित्रमंडळाचे अध्यक्ष महेशदादा तनपुरे या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांना आमंत्रित करत असताना आपण सर्वांनीच या कार्यक्रमासाठी उपस्थित राहून या सगळ्या गोष्टीचा आनंद घ्यावा. बक्षिसाच्या माध्यमातून सुद्धा चांगल्या पद्धतीची चालना या निमित्तानं आमच्या माता भगिनींना स्पर्धेच्या माध्यमातून मिळणार आहेत. आपणास उपस्थित सर्वांना पुन्हा एकदा या ठिकाणी या मित्रमंडळातर्फे विनंती करतो की रवींद्रदादा घुले मित्र मंडळाच्या माध्यमातून आपण सर्वांनीच या ठिकाणी या कार्यक्रमाला यावं अशा पैसा आपल्या सगळ्यांना मनापासून आमंत्रित करतो आणि सर्वच कार्यक्रमाच्या निमित्तानं या कार्यक्रमाचा आपण लाभ सर्वांनी घ्यावा अशी आपल्या सर्वांना विनंती.
एसएन मीडियासाठी प्रतिनिधी आशिष बोरा, कर्जत.